मित्रांनो, मी पंकज श्रीखंडे या ग्रीन लाईफच्या व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलो आहे हे शेतशिवार कवठ्यामध्ये आणि गाव गौरखेडा यांचे जे अमोल ठाकरे आहे यांचे 3 एकर शेत आहे सोयाबीन आणि तुरीचं.
अमोल ठाकरे. शेत आहे,
तर हे म्हणजे एक ॲक्सिडेंटल प्लॉट आहे, तो यासाठी म्हणावं लागेल की गौरखेड्यामध्ये आम्ही पवार सर आणि मी एका ठिकाणी बसलो होतो, म्हणजे एका शेतकऱ्याची वाट पाहत होतो.
स्पेशल घेतला आहे.
त्याच वेळेस हे ठाकरे सर आले, त्यांनी आम्हाला म्हणजे विचारलं की कुठे आले, काय आले, आणि तेव्हा आम्ही सांगितलं की अशा अशा प्रकारची हे ग्रीन लाईफचे ऑर्गॅनिक औषध आहे आणि आम्ही हे भेट द्यायला आलो आहे, यांना द्यायला आहे.
अचानक हे भेटले.
तर त्यांनी म्हटलं की माझं पण शेत आहे सोयाबीनचं आणि चला बा पाहून घ्या. तर त्यानुसार आम्ही त्यांनी आम्हाला घरी नेलं, औषधबद्दल पूर्ण माहिती घेतली आहे, ग्रीन लाईफ काय आहे, त्यांच्या ऑर्गॅनिक औषधं कशा पद्धतीचे आहे याची पूर्ण माहिती घेतली आणि त्यांनी तयार दाखवली झालं.
झाल्यासारखी.
आणि त्यांनी ते ऐकून घेतल्यावर यांनी ती हे जे हा प्लॉट मागे दिसत आहे 3 एकर सोयाबीन आणि तुरीचा, तर यावर त्यांनी आमच्या ग्रीन लाईफचं औषध त्या प्रत्यक्ष आपण त्यांच्याच तोंडून त्यांच्या जे मत आहे ते आपण जाणून घेऊया.
चांगला माल. म्हणणं आहे तर वापरलेलं आहे.
तर चला आपण भेटूया. प्रथम आपलं नाव सांगा पूर्ण.
अमोल रामदास ठाकरे, माझं शेत आहे, गौरखेडा,
हां, आणि गाव? गौरखेडा, तालुका भातकुली, जिल्हा अमरावती.
भातकुली, जिल्हा अमरावती.
तुमचं सर नाव?
जय अमोल ठाकरे, मी यांचा मुलगा.
हां, बरं. तर हे जे पूर्ण सोयाबीन आणि तूर तुम्ही घेतली,
हम्म.
हा
तर आधी तर साधी पेरली होती,
हा
हम्म, हम्म.
नंतर तुम्ही ऑर्गॅनिकचा निर्णय घेतला यावर.
हा हा
तर जे ऑर्गॅनिक केलं त्यामध्ये तुम्हाला काय फरक वाटला?
फरक चांगला आहे.
थोडं आता फरक. हा
म्हणजे जे मागच्या वर्षी सोयाबीन होतं,
जोरात.
त्याच्यापेक्षा खूप भारी रिझल्ट आहे.
हां,
रासायनिक फवारा आणि औषध घेतलं विकत, तर त्यामध्ये पैशाची खूप बचत आहे.
बरं.
आणि जे वापर केला त्यानुसार शेंग पण चांगली आहे, दाट आहे सोयाबीन मस्त आणि शेंग पण भरपूर आहे.
वापरलेलं आहे औषध जे पवार सरने दिले, कोणत्या कंपनीचं आहे?
हे कोल्हापूरमध्ये आहे, ग्रीन लॅब म्हणून एक कंपनी आहे.
ग्रीन लाईफ कंपनी कोल्हापूरचं.
पवार काकांनी आणि ते सर आले होते माझ्याकडे, त्यांनी दिलं औषध आणि वापरलं तर मला भारी रिझल्ट वाटले.
हां, बरं. तुम्हाला काय वाटते काका, फरक?
बरं.
हा फरक, तोच फरक आहे जो मुलाने सांगितलेला आहे.
फरक आहे ना? बरं, आधी तुम्ही जे हे जे औषध घेतलं याचं, हे कोणाकडून घेतलं?
रासायनिक. हा,
हे
ते आपले
हे
आपले काका, पवार काका.
काका, काय नाव आहे त्यांचं? पवार काका.
पवार काकाकडून.
हा
तर जेव्हा तुम्ही पहिला फवारा घेतला,
हां.
हा हा फरक पडला.
पहिला मारला तुम्ही, तुम्हाला थोडं म्हणजे तुमचं हे झालं, म्हणजे काय लक्षात आलं.
हां.
हा
पण जेव्हा दुसरा फवारा द्यायला पवार काका आले तर मला असं समजलं की तुम्ही तेव्हा नाकारलं.
हा थोडं नाकारलं होतं.
हां, नाकार
हां,
हा हा
पैशाचे.
तर काय कारण होतं?
पैसा म्हणजे थोडं कसं आहे बा, हा
पैसे किंवा रिझल्टचं काही होतं का?
नाही, रिझल्टचा नव्हता प्रॉब्लेम,
रिझल्टचं पद्धतशीर होतं, पण
बरं,
पैशाचं थोडं मला वाटलं बहुतेक जास्त आहे, मग मला समजलं.
जे पैसा गेला पाहिजे तुम्हाला.
हां.
तुम्ही जर वेळोवेळी थोडीशी आम्हाला
म्हणजे तुम्हाला वाटलं महाग पडते.
हां, महाग पडलं.
मदत केली तर आमचं म्हणणं आहे का बा आम्ही तुम्हाला नंतर देऊ शकतो
मग मला समजलं की खत समजा.
म्हणजे तुम्हाला वाटलं की महाग पडते हे,
15 दिवसांना. हा हा
हां हां
बरोबर आहे.
हा
हां.
आणि त्यानंतर जेव्हा माझ्याशी बोलणं केलं तर मग तुम्ही निर्णय घेतला वापरायचा, बरोबर झालं.
हा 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 जे
त्यानंतर तुम्ही वापरलं, मग त्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला दुसऱ्या फवारणीनंतर?
हा
ते चांगला भारी फरक वाटला.
हा फरक पडला.
फुलर पण चांगला होता,
म्हणजे कीड वगैरे वाटून नाही राहिलं
कीड नाही आहे.
कीड नाही.
आणि अळी जरा फार कमी म्हणजे दिसले उचितच अवचट.
आणि
वाळीच्या बाबतीत?
वाळीचा प्रॉब्लेम झाला.
बुडापासून शेंडापर्यंत.
शेंग शेंग चांगली वाटून राहिली.
हम्म. आणि वाढ पण चांगली झाली.
फक्त आता थोडा प्रॉब्लेम हा आहे का निसर्गाचा पाण्याचा प्रॉब्लेम आहे. एक पाणी जर आला तर खूप मग चांगला झाला समजून घ्या.
नाही, तो तर निसर्ग आहे, पण औषध ना औषध, हां, पण औषध ना केलं औषधचं,
हा हा
एक नंबर औषध.
बरोबर आहे.
ते हा
आणि तुम्हाला आता पूर्ण औषधवर विश्वास आला आहे,
हम्म.
विश्वास आला आहे.
बरोबर आहे.
हा हा
आता जे तुमचं पुढचे पिकं राहील, चना आहे किंवा कपाशी आहे, तर तुमची वापरायची तयारी आहे पूर्ण?
हा हा तूर आहे, कपाशी हा.
हम्म.
तर विचार करून हा हा तुरीवर करायचा आपल्याला निर्णय.
तुम्ही समाधानी आहे, पूर्ण समाधानी आहे, बरोबर आहे. बरं, आता आणखी समजा कोणी विचारलं तर तुम्ही त्यांना सांगू शकाल, बरोबर आहे.
हा सांगू शकतो आम्ही. हा हा.
तुरीबद्दल तुम्हाला काय रिझल्टच्या बाबतीत?
आता तूर माहीत
हे भारी वाटलं
तूर
पडेल आता
तूर बी.
भारी वाटली ना?
हो.
तर हे पाहू शकता तुम्ही
मारलं आपण हाच
हम्म.
यांची तूर, सोयाबीन आणि तूर.
मारलेला फवारा आपण सोयाबीनचा.
आता तुम्ही पुढच्या पण तयारी तुमची आहे बाकी पिकांसाठी घ्यायची.
तुरीला मारण्याची.
तर सर, तुम्ही ग्रीन लाईफवर जो विश्वास दाखवला, ऑर्गॅनिक शेती केली, तर त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
तरी मित्रांनो.
अशा पद्धतीने हे जे अमोल ठाकरे आणि त्यांचा मुलगा जय ठाकरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आहे. तर ह्या जो व्हिडिओ पाहून तुमचं काय मत आहे हे खाली स्क्रीनवर एक नंबर दिला राहील, त्या नंबरवर तुम्ही रिप्लाय देऊ शकता, आपलं मत व्यक्त करू शकता. व्हिडिओ आवडल्यास त्याला लाईक करा, शेअर, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि संपर्क करा. तुमचे खूप खूप धन्यवाद.